तर आज बघा आपण उपवासाला आप्पे बनवणार आहोत. तर नेहमी ही साबुदाणा खिचडी बनवण्यापेक्षा एखाद्या वेळेस असे आप्पेही बनवून बघा, खूप छान लागतात, कमी तेलामध्ये होतात आणि झटपट होतात मेन म्हणजे. तर इथे बघा एक आलू घेतला आहे उकडून आणि हा एक वाटी साबुदाणा घेतला आहे मी, रात्री भिजत घातला होता. एक दोन पाण्याने धुवून घ्यायचा, नंतर पाण्यामध्ये भिजत घालायचा, म्हणजे छान फुलतो साबुदाणा. तर आता ह्या साबुदाण्यामध्ये आपण जो हा उकडलेला आलू आहे तो चांगला असा एकजीव करून घ्यायचा. आलू तुम्ही किसूनही टाकू शकता किंवा मग असा हाताने मी जशी बनवत आहे तसा कुस्करूनही घेऊ शकता. मस्त असा एकजीव करून घ्यायचा. आता ह्यामध्ये आपण बाकीचे पण जे हिरवी मिरची कोथिंबीर टाकायची आहे ते टाकून घ्यायचं. तर आपण हे आप्पे उपवासाला बनवत आहोत. तुम्ही कोथिंबीर खात नसाल उपवासाला तर नाही टाकली तरी काही हरकत नाही. तर मी इथे थोडीशी कोथिंबीर टाकत आहे. यामध्ये हिरवी मिरची तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. मी एक हिरवी मिरची इथे बारीक तुकडे करून घेतले आहेत, ते टाकायचे. आता यामध्ये आपण मीठ टाकायचं चवीनुसार, थोडंसं जिरं टाकायचं आहे, म्हणजे छान चव येते जिऱ्यामुळे सुद्धा. आणि आता इथे भाजलेल्या दाण्याचं कूट टाकायचं आहे. तर हे कूट मी जरा जाडसरच बनवून घेतलं आहे, साधारण 2-3 चमच एवढं दाण्याचं कूट टाकून घ्यायचं. पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या आप्पे पात्रामध्ये थोडं थोडं तेल किंवा तूपही टाकू शकता. तर मी इथे तेल टाकून घेतलं आहे आणि थोडंसं हे पात्र गरम झालं की मग यामध्ये असे हे छोटे छोटे बॉल्स बनवून घ्यायचे आहे आणि ते या आप्पे पात्रामध्ये टाकायचे आहेत. आणि मस्त दोन्ही साईडनी खमंग होईपर्यंत चांगले असे भाजून घ्यायचे आहे. तर बघा आता आपण याच्यावरती झाकण ठेवून थोडंसं म्हणजे चांगले असे खमंग होईपर्यंत भाजून घेणार आहोत. नंतर दुसऱ्या साईडने सुद्धा अशाच पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत.
तर आता बघा 1-2 मिनिटांनी छान हे मस्त असे खमंग भाजले गेले आहेत. आता असे सर्व बाजूनी भाजून घ्यायचेत. छान लागतात खायला आणि मस्त असे झटपट होतात, वेळ लागत नाही, कमी साहित्यामध्ये. वाटलं तर थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आहे वरून. आता इथे तुम्ही बघू शकता मस्त असे छान भाजले गेले आहेत, सर्व बाजूनी व्यवस्थित भाजले गेले आहेत, ते आपण काढून घेऊ. तर हे साबुदाण्याचे उपवासाचे आप्पे तुम्हाला कसे वाटले कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. परत भेटू आपण अशाच साध्या सोप्या झटपट होणाऱ्या रेसिपीसह. तर मस्त असे हे आपले आप्पे तयार झाले आहेत. तुम्ही हे आप्पे दह्याबरोबर खाऊ शकता, खूप छान लागतात आणि मस्त असे हे आप्पे तयार झाले आहेत.